पानिपतच्या युद्धामध्ये नीरज चोप्राच्या मराठा पूर्वजांनी हातात तलवारी, भाले, बरची घेऊन इतिहास घडवला होता आणि आज नीरजने हाती भाला घेऊन ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकण्याचा इतिहास घडवलाय. हो, हे खरं आहे की नीरज चोप्राचे पूर्वज मराठा होते आणि आज हा समुदाय हरियाणामध्ये रोड मराठा म्हणून ओळखला जातो. नीरज चोप्राचे कुटुंब रोड मराठा आहे. 1761मध्ये पानिपतचे युद्ध संपल्यानंतर मराठा सैन्यातील काही सैनिक हे तिथेच मागे राहिले आणि हरियाणात स्थायिक झाले. त्यांना रोड मराठा म्हणून ओळखले जाते. विशेषतः पानिपत भागात त्यांची संख्या अधिक आहे. रोड मराठा समुदाय अभिमानाने आपल्या महाराष्ट्राच्या ऐतिक संबंधाविषयी बोलत असतो. महाराष्ट्रातील अनेक चालीरीती रोड मराठा समाजाने सांभाळून ठेवल्या आहेत. ज्या रोड मराठा समुदायाने तलवार, भाले हातात घेऊन इतिहास घडवला होता, त्याच पूर्वजांची परंपरा कायम ठेवत नीरज चोप्राने इतिहास घडवला आहे.